हॅलो फ्रेंड्स, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे बघा, मी काय बनवत आहे. नाही, मी काय बनवत नाहीये, सॉरी. माझा खूप पसारा झालेला आहे, त्याच्यामुळे मी सगळं सेपरेशन के करते, कारण की सगळं मिक्स झालंय.
ते वडवतच असते कधी पण.
तर असं व्यवस्थित सगळ्या गोष्टी लावायचं काम चालू आहे सध्या.
हे बघा,
तरी माझं collection आहे, हे वालं, हे वालं ऑक्साईडमध्ये हे, आणि हे बांगड्यांचं collection आहे. ह्याच्यासाठी मला सेट मागवायचा आहे, त्याच्यासाठी मी ऑर्डर करणार आहे.
असं स्टँड नाही मिळत का असं ठेवायला एकत्र?
नाही, ते प्लॅस्टिकचा डब्बा घेते म्हणून तर तुम्हाला पैसे पाठवले ना मी. तर हिरव्या बांगड्या आहेत, काय बांगड्या पिचकलेले आहेत.
पिचकली असेल
पिचकले पिचकलेल्या बांगड्या म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करा.
ते. काय पिचकली का नाही का काही?
टिचली माझी बांगडी, टिचकलेल्या बांगड्यात टिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
पिचकली. युनो पण आहे तुझं ठेवलं तसंच.
काय मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात. डिंगिंग डिंगिंग डिंगिंग. ह्या पण बांगड्या खूप शोधल्या, खूप दिवस शोधत होते, शेवटी सापडलेत मला. तर मी ह्याच्यातले एक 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 यूज करत होते. हे बघा, हे खराब होऊन पडलेले असे हे आहेत, ज्या एक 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 यूज केलेत. ह्या पण खराब झालेत. ह्याचा पण सेट होता. तर मी ह्या सेटमधले ना फक्त एक एक बांगडी यूज करते, कारण की मला एक एक असं घालायला आवडतं. तर ह्याच्यातल्या मी मॅक्झिमम बांगड्या यूज केले, त्यातले आता किती शिल्लक राहिलेत? तीन एक तीन, एक तुटली राव, एक चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा.
काय पडतात पण हे बांगड्या तुझ्या?
काय काळ्याच आहेत त्या, नंतर हिरव्या पडतात.
हा,
हिरव्या म्हणजे असा असा कलर येतो ह्यांना, असा पितळाच्या सारख्या.
हिरव्या नाही, ते हे होते Copper colour.
हे पण एक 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 वापरत असते, पण हे टाकून द्यायच्या लायकीच्या झाले, त्याच्यामुळे आता टाकून देणार आहे.
आवाजच बारीक येतोय अरे. काय म्हणते?
आणि हा सेट मला खूप दिवसांनी सापडलाय.
आहे काय हे पैसे ठेवायचे आहे का त्याच्या? एक रुपया दोन रुपयाचे गल्ला
याही खराब झालेत, ह्याही टाकून देणार आहे. हे सेट होता ऍक्च्युली हा वाला, तर हा वापरून वापरून खराब झालेला आहे. असा सेट होता चार बांगड्यांचा, तर हा खराब झालाय, त्याच्यामुळे आता हे पण विल्हेवाट लावून
फेकून द्यायचं याला.
इनो
हे बघा बिग बॉस.
बिग बॉस चालू आहे.
हे बेटा पसारा किती केला तरी तिथं पसारा असतो बिट्ट्याचा टेबलवरती. हे पिपाण्या.
आवाज करता का बिग बॉस का नाही करणार?
तर तुम्हाला कोण आवडतं बिग बॉसमधला सदस्य हे आम्हाला सांगा कमेंट्स करून.
पाणी पाणी प्यायचं.
निकिता आंबोळी खूपच आहे नंबर वनवरती.
लिहिलं का ते?
हे बघा,
अजून नाही लिहिलं तर एक एक लाईन राहिली आहे.
तर हा माझा बाजूबंद आहे. ह्या बाजूबंदाला आता झाले आठ वर्ष. हा माझ्या लग्नातला बाजूबंद आहे. तर फोटोमध्ये दिसतो.
हे बघा, दिसला का?
माझं नाही दिसत,
झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा,
माझं नाही दिसत, फक्त दोन दिसत. मम्मी तुझ्या लग्नात सगळे चीज आहे रे.
काय म्हणलास?
मम्मीच्या लग्नात सगळे चीज आहे जुने जुने.
हा, तिचे सगळे चीज आहेत ते.
हे चंदनाचं लाकूड मोला महागाचं घेतलं होतं, पण हे चंदनाचं नाहीये, हे फेक लाकूड आहे.
हे आहे बाबळीचं.
हे पण आपण टाकून देऊ.
बघू कसलं आहे. अगं बघू तर, बघू कसलं आहे हे. बघा, चंदनाचं म्हणून विकले.
किती जुना झालाय.
वास पण येत नाही याच्यातून काय. हा, तू उघडून लावत होते ना हे चंदन म्हणून.
हा ना,
किती वास यायला पाहिजे चंदन चंदन.
सावकाश. आता ह्या कॉस्मेटिकला पण पाच सहा वर्ष झाली, त्याच्यामुळे हेही मी टाकून देते फाउंडेशन वगैरे.
एक्सपायर झालेलं नको काही, ते सगळं फेकून द्यायचं.
अरे येतोय की त्याच्यात
सगळं एक्सपायर झालं इथे.
एक दुसरी माझी
तसलं ह्याच्यावर तरी डेटा सापडत नाही अहो. जाऊ दे, खूप वर्ष झालं, पण हे बिट्ट्या जन्मलेला तेव्हाच आहे ते. हे लायनर पण हुड अँड ब्युटीचं खराब झालंय, तर हे लायनरही आपण आता टाकून देणार आहोत. असं ढिचिक ढिचिक
सगळं एक्सपायर केलं का ते?
खराब झाले त्याचं नोझल, तर हे आपण धुवून ठेवूयात एखाद्या दिवशी.
छी, तुझ्याकडे आहे ना ऑलरेडी असलं
कसलं
ते ते काय ते पॅराशूट सारखं.
पिना गंजलेत टाकून आता.
हे हे पॅराशूट सारखं इथे.
हे का
पंज.
माझं इयरिंग्सचं collection दाखवते. इयरिंग्सचं collection.
हे बघा, हे बघा काही
कुठून आणलं तुम्ही
वापर करते का नाही तू? वापर करते का नाही ह्याचा? हं? हे कुठं लावायचं असते?
<laughs> डोळ्यांना? हे बघा ना माझं इयरिंग्सचं collection. हे बघा किती सुंदर इयरिंग्स आहेत ह्या.
हे बघा,
खूप वर्ष झालं ह्यांना. हे बघा घालतच नाही मी आता एवढ्या मोठ्या मोठ्या.
काय काय तर तुझ्या तसेच असते कुठं तरी.
आता मी असलं छोटंसं घालते. हे छोटेसे हे आहेत ना असले असले वापरते. हे बघा हे एक आहे.
हे पण खराब झालं दिसते. घास.
नाही ह्याला टाकूनच देणार आहेत.
हं.
हे बघा
हे आहे झुंबर असल्यासारखं येते है ना, झुमका झुंबर.
झुमका गिरा रे मारी के बाजार में झुमका झुमका खडा पडला ह्याचा इथला.
हो, हे बघा, आताच पडला का?
ओके,
ऑलरेडी पडलेला दिसते कुठंतरी. तू नीट नाही ठेवत म्हणून ते तुटते.
ही खूप सुंदर नथनी आहे. हे पण तन्मणीचा सेट आहे. त्या तन्मणीच्या सेटवरचे कानातले. हे बिटूच्या पप्पांच्या सूटचं आहे, मी काढून घेतलंय खरं तर त्यांच्या व्हाईट कलरच्या. पण ह्याचा काय विषय आहे काय माहिती. हे ना हे सरळ झालं तर ते उलट होतंय, ते उलट झालं तर हे सरळ.
काळा पडलं का ते पण?
हम्म
काय ग खड्यांचं?
हम्म हा तर हे असं आहे. तुमचं ते व्हाईट कलरच्या कुर्त्याचं आहे ना हे?
हम्म.
थोडस आवाज वाढवायचा का? हा,
वाढवते बिग बॉसचा आवाज.
शूटिंग चालू आहे का?
हम्म, शूटिंग चालू आहे. तर हे मस्तपैकी असं आहे, पण मी कधीतरी हे वापरेल नक्की.
शूटिंग चालू आहे तर राहू दे.
तर हे मी असं व्यवस्थित ठेवते. तर हे इयरिंग्सचे collection, ही एक पिन आहे, ही एक पिन आहे, आणखीन एक पिन मी ठेवली कशात तरी.
तू दुसरं पण घेतलं ना माझं ते काढून
बाय.
ते.
हे कानातले एक एकच राहिलेत ॲक्च्युली. हे बघा हे असं तुटलेलं आहे, तर हे फेकून देणार आहे मी आता डुबुक. हा पण खूप सुंदर पेंडंट आहे. मी पहिलं चैन घालायचे ना गळ्यामध्ये, त्याच्यामुळे माझ्याकडे ते पेंडंट आहे. तर हे असं इयरिंग्सचं collection इकडं पण आहेत बघा.
आणि हे वेल आहेत. तर हे माझ्या गळ्यातले सेट्स पण आहेत, दाखवू का यांना?
दाखव ना.
खूप सुंदर सुंदर आहेत. हे असं माझ्याकडे एक नथनीचा सेट आहे, ज्याच्यामध्ये इयरिंग्स आणि हे पण आहे असं सुंदर. हे बघा
हम्म.
असं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना असे कानातले आहेत, बुगडी पण आहे, पण एक बुगडी कुठे गेली माहीत नाही मला. हे बघा, सापडेल तेव्हा ठेवन मी ह्याच्यामध्ये व्यवस्थित. हे असं बुगडीचा पण आहे, पण बुगडी कुठे आता भेट नाही, मी घातली होती एकदा कधीतरी, त्याच्यामुळे.
त्याच्यात रिटर्न ठेवायचं सगळं याच्यात.
ठुशी आहे. हा एक सेट आहे माझ्याकडे असा, याच्यावरती पण इयरिंग्स आहेत ह्यावाल्या. अशी हा वाला एक सेट आहे. हा मी तुम्हाला म्हणत होते ना, माझी एक बुगडी कुठेतरी गेली, इथं कुठेतरी दिसली होती.
हा, तुझ्या ह्याच्यात लटकली ती.
हा म्हणजे आहेत बाबा दोन. खूप सुंदर दिसतं घातल्यानंतर हे. आणि हा एक आहे राणीहार असा वाला मस्तपैकी. आणि हा एक छान सेट आहे सिम्पलसा, जो की मी कधीतरी घातला होता एकदा असं मस्त असं. तर गळ्यातलंच आहे हे. हे हे जे इयरिंग्स आहेत ह्या सेटवरच्याच आहेत. तर हा एक सेट आहे आणि हा एक आहे.
मामा
किती क्वेश्चन लिहिले ते? पाच, सहा, सात. त्याच्या खालचं लिहि आता,
त्याला घालतो काय
तिथं आहे ना लिहिलेलं, इकडं दाखवते मी. ऑक्साईडमध्ये माझ्याकडे दोन सेट्स आहेत. हा असा एक आहे
हे वाला का हे वाला का ऐकलं घालतो हे वाला का मम्मा?
आणि हा असा एक आहे. हा ते पप्पायाचं ते आहे ना, ते क्वेश्चन लिहिते मी, तू फक्त ते लिहि कॅपिटलमध्ये. आणि ऑक्साईडमध्ये अशी नथही आहे माझ्याकडे. हे माझ्याकडे ऑक्साईडचे सेट आहेत. काय राहील बँगल्समध्ये जर बघितलं ना तर खूप आहेत. हा एक आहे, हा एक आहे. मी शक्यतो एक एकच गोड घालते, त्याच्यामुळे माझ्याकडं असं आहे हे.
ही एकच कुठे गेली काय माहिती, ही पण एकच आहे, ही पण कुठे गेली काय माहिती. हे ह्याच्यातलं पण एक एकच आहे. नाही आहे इथं. ह्याची पण हे एक आहे.
सगळ्यांची जोडी करून ठेव सापडल्यावर.
आणि हे तर तुम्हाला मी मगाशी म्हटलंच होतं की हे मी खूप दिवसांनी सापडलं मला हे ॲक्च्युली. हे पण एकच आहे.
सगळ्यांना व्यवस्थित ठेव.
हा सगळं मिक्स झालं होतं, ते सगळं व्यवस्थित ठेवते.
मम्मी मम्मी मम्मी
तर चला, बिट्टू करतोय स्टडी. तर असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील.
मम्मी
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट. हे माझे ह्याचे एक्सर्स एक्सेसरीज आहेत हेअरस्टाईलचे, हे असे
हा ते तेव्हा स्टाईलचे तेव्हा स्टाईलचे ते बघ ते तेव्हा स्टाईलचे ना.
हे वाले. ह्याच्यामध्ये असा गजरा पण आपण एक ठेवलेला आहे, हे बन आहे आणि हे असं आर्टिफिशियल पण मी एक घेतलेलं आहे.
हा हा मध्येतला मागं त्याच्या मागं. आता पुराणा झालं. आई इथं आपण चालले ते तिकडे केवढं झाड गेले बघायला लागलं.
तर चला बाय, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye.